रामलिंग मंदिर. जेव्हा प्रभू रामाने 14 वर्षाच्या वनवासात निघाले होते तेव्हा त्याने रामलिंग बेटावर भगवान शिवशंकराची आराधना केली. तेव्हा त्या महादेवाच्या दगडी पिंडावर जलाभिषेक करण्यासाठी डोंगरावर बाणाने त्यांनी तीर मारला व गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्या एकत्रित आणल्या. तीच ती ही जागा. या तीनही नद्या आज झऱ्याच्या स्वरूपात इथे पाहायला मिळतात. चला तर या रामलिंग मंदिराचा आपण आज दर्शन प्रवास करणार आहे. तर जय शिवराय मित्रांनो, आज मी आलो आहे भाचीला भेटायला गावाला, इचलकरंजी या इथे. तिची भेट घेऊन व तिथेच वस्ती करून मी सकाळी लवकर दाजी व दाजींच्या मित्रांसोबत निघालो रामलिंग मंदिराच्या दर्शनाला. तर हे मंदिर कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्याजवळ पाहायला मिळते. कोल्हापुरातून हे 24 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही हातकणंगलेमध्ये पोचलो, प्रथम नाश्ता केला व त्यानंतर हातकणंगले ओलांडून पुढे कोल्हापूरच्या दिशेला जाताना उजव्या बाजूला रामलिंग तीर्थला जाणारा रस्ता पाहायला मिळतो. दिशा बोर्डही आहेत इथे. त्या बाजून उजव्या बाजूला वळल्यावर 4 ते 5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे व हातकणंगले ST स्टँडवरूनही रामलिंगला जाण्यासाठी बसेस आहेत, पण खूप कमी आहेत. व मला या रामलिंग मंदिराच्या आजूबाजूची काही मंदिरे करायची होती, म्हणून मी आज बाईकने प्रवास करत आहे. शेवटी आम्ही मंदिरात पोचलो. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोरच आपल्याला एका मंदिरात विठ्ठल रुक्मिणीचे मंदिराचे दर्शन होते. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींच्या डाव्या बाजूला वळल्यावर आपल्याला एक गुफा पाहायला मिळते. गुफेत जाताना प्रथम 2 जोड्या नंदी पाहायला मिळतात. गुफेत जाताना उजव्या बाजूला मारुतीचे दर्शन होते व आत प्रवेश केल्यावर डाव्या उजव्या बाजूला वाहणारे झरे पाहायला मिळतात. समोरच श्री गणेशाची मूर्ती व डाव्या बाजूला वीरभद्राची मूर्ती पाहायला मिळते. श्री गणेशाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला श्री रामलिंग या पिंडीचे दर्शन होते. त्याचे दर्शन घेऊन पुन्हा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या उजव्या बाजूला कार्तिकी स्वामी या मूर्तीचे दर्शन होते. पुन्हा मंदिरातून बाहेर आल्यावर डाव्या बाजूला तुम्हाला अष्टतीर्थ कुंड पाहायला मिळते व त्याच्या बाजूला सप्तऋषींचे मंदिरही पाहायला मिळते. मंदिराचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिरातून वरच्या बाजूला चलत गेल्यावर तुम्हाला काही खोल्या दिसतात. या खोल्या ऋषीमुनींच्या तपश्चर्येसाठी बसण्यासाठी ह्या जागा असाव्यात व मंदिरात छोटमोठे महादेवाचे आणिही देवस्थाने आहेत. त्यांचे सर्वांचे दर्शन घेऊन मी निघालो अलमप्रभू या मंदिराच्या दर्शनाला. हे मंदिर इथून आता 3 किलोमीटर अंतरावर आहे व या मंदिराला जाताना आम्हाला कतुलनाथ टोक या मंदिराचेही दर्शन झाले. इथे पाषाणाच्या भल्या मोठ्या जैन मूर्त्या पाहायला मिळतात व त्याच्या आवारात अशा भरपूर अशा भल्या मोठ्या मूर्ती आहेत. हे पाहून झाल्यानंतर आम्ही अलमप्रभू या मंदिराकडे पोहोचलो.
मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर मंदिरात आलमप्रभू यांची 850 पूर्वी वर्षाची समाधी व त्या समाधीवरील 850 वर्षापूर्वी प्रज्वलित अशी ज्योत पाहायला मिळते. त्याचे दर्शन घेऊन त्या मंदिराच्या डाव्या बाजूला महादेवाच्या मंदिराचे दर्शन होते व त्याच मंदिराच्या उजव्या बाजूला शिदोबा मंदिर याच्याही मंदिराचे दर्शन होते. हे दर्शन घेऊन आम्ही निघालो आता धुळेश्वर देवालयाकडे. पुन्हा खाली उतरलो. रामलिंग दर्शनाला येताना प्रथम तुम्हाला या मंदिराचे दर्शन होते, पण आम्ही प्रथम रामलिंग मंदिराकडे गेलो. शेवटी आम्ही धुळेश्वर मंदिराकडे पोहोचलो. आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला श्री म्हसोबा देवाचे दर्शन होते व पुढे वर आल्यावर तुम्हाला धुळोबा देवाचे घोड्याची मूर्ती पाहायला मिळते व तिथून पुढे गेल्यावर मंदिरामध्ये महादेवाचे अवतार धुळेश्वर यांची स्वयंभू मूर्तीचे दर्शन होते. तर या मंदिराची अधिक माहिती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. या सर्व जागांचे दर्शन घेऊन मी निघालो परतीच्या प्रवासाला. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.